बेघर झाला. आमच्यावरती नेहमी एक आरोप केला जातो, जो अर्थातच खोटा आहे, की शिवसेनेने मराठी माणसासाठी काय केलं. माझं सरकार जर का यांनी पाडलं नसतं तर साहजिकच आहे मी यांना सर्व गिरणी कामगारांना आणि सरकारी कर्मचाऱ्यांना देखील, पोलिसांना सुद्धा घरं द्यायला सुरुवात केलीच होती. पण विशेषतः गिरणी कामगारांना, पोलिसांना ही मुंबईमध्ये घरं दिली असती, पोलिसांना मुंबईमध्ये घरं दिली असती, पोलिसांना मिळत आहेत पण अजूनही दिली असती. आज आमची हीच मागणी आहे की एका बाजूला गिरणी कामगार हा मुंबई बाहेर फेकला जातोय, त्यांना शेलू आणि वांगडीमध्ये पाठवलं जातं आणि धारावीच्या माध्यमातून अदानीला मात्र अख्खी मुंबई आंदण दिली जाते. तर आमची आग्रहाची मागणी आहे की गिरणी कामगारांना धारावीमध्ये घरं द्या धारावीकरांसोबत, आणि अदानीचे टॉवर हे शेलू आणि वांगडीला उभे करा. जाऊ द्या तिकडे देवनार डम्पिंग ग्राउंड वरती अदानीने जरूर टॉवर बांधावे, नाहीतरी त्यांना भरपूर टीडीआर मिळालेलाच आहे. तो टीडीआर त्यांनी देवनार डम्पिंग ग्राउंड वरती वापरावा, तो टीडीआर त्यांनी शेलू आणि वांगडीला वापरावा, तिथे सगळे टॉवर बांधा. पण ज्यांनी हक्कानी मुंबई मिळवून दिली त्या गिरणी कामगारांना मात्र तिथे पाठवण्याच्या ऐवजी गिरणी कामगारांना धारावीत घरं द्या. गिरणी कामगारांना कुर्ला मदर डेअरीची जी जमीन ही सुद्धा दिलेली आहे अदानीला, तर तिथे गिरणी कामगारांना घरं द्या आणि अदानीचे टॉवर हे शेलू आणि वांगडीला जाऊ द्या. आमचं काही म्हणणं नाही. देवनार डम्पिंग ग्राउंड वरती अदानीने टॉवर बांधावे, आमची काही म्हणणं नाही. तर अशा या गोष्टी आहेत. आणि शिक्षकांना सुद्धा तुम्ही वाटेल तसं वेडवाकडं इतर कामं देऊन वापरून घेता. म्हणजे मराठीचा मुद्दा आता गरम झालेलाच आहे. नुसता हिंदी सक्तीचा GR त्याचा विरोध करून चालणार नाही, तर नुसता हिंदी सक्तीचा GR त्याचा विरोध करून चालणार नाही. तर मी मराठी माणूस तर एकवटलेला आहेच. आमचं म्हणणं परत परत सांगतोय की कोणत्या भाषेला विरोध नाही, पण सक्तीला विरोध आहे. त्याच्यामुळे हिंदी सक्तीच्या GR ला विरोध करून उपयोग नाहीये, तर तो GR काढणाऱ्यांना, तो GR लादणाऱ्यांना, हिंदी सक्ती करणाऱ्यांना आपण विरोध केला पाहिजे. तर हे असे काही मुद्दे आहेत ज्याच्यावरती आता रोज चर्चा चालू
काल सुद्धा मीरा भाईंदरमध्ये मोठा मोर्चा निघाला. त्या मोर्चाला परवानगी नव्हती, नंतर परवानगी देण्यात आली. मग मंत्री तिथे गेले, तिथे बॉटल फेकली गेली, सगळा गोंधळ बाहेर गेला. आणि त्यानंतर मुख्यमंत्री म्हणतात की आयुक्तांबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
एकूणच हा प्रकार सगळा जो चाललाय तो संतापजनक आहे. मीरा भाईंदरची मराठी माणसं अनेक वर्ष त्यांच्या मनामध्ये तो राग खतखततोय. अनेक जण मला सांगतात की म्हणजे मध्ये मध्ये जे काय भेटत असतात सभ्यपणाने वागतायत आणि ते मला सांगतात की साहेब, सकाळच्या वेळेला ट्रेन मध्ये येताना सुद्धा आम्हाला विचित्र दादागिरी सहन करावी लागते. तर या शेवटी असंतोषाचा जर का स्फोट झाला तर त्याला जबाबदार सरकार असेल. नुसतं कमिशनरला त्यांच्या माथी खापर फोडून चालणार नाही. मुख्यमंत्री गृहमंत्री आहेत, त्यांची सुद्धा जबाबदारी आहे की त्यांनी सुद्धा सगळीकडे आपल्या राज्यात जसं कोरोनाच्या वेळेला माझं कर्तव्य मी पार पडलं, सरकारने कर्तव्य पार पडलं, आम्ही कोणताही भेदभाव न करता सगळ्यांची काळजी घेतली, तसं मुख्यमंत्र्याचं काम असतं एक पालक म्हणून, राज्याचं पालक म्हणून सर्व जनतेची काळजी घ्यायला पाहिजे. कोणतीही भाषिक दादागिरी आमच्यावरती होता कामा नये.
पण आता तुम्ही आहात ना, तर तुमचं तुम्ही का नाही देत? तुम्ही द्या ना. प्रत्येक वेळेला एक तर नशीब नेहरू या शिक्षकांच्या प्रकाराला जबाबदार नाहीत बोलले ते, नाही तर ते पण बोलायला कमी करणार नाही की नेहरूंमुळे शिक्षकांना बिना अनुदानित राहावं लागलं. ते सगळे बेनोराचे सगळे त्यांची हास्यजत्रा पुरे झाली. आज ते बसलेत, गेले 2.5 वर्ष तेच होते, त्याच्या आमच्याही आधी तेच होते, आता सुद्धा तेच आहेत. तर समजा आम्ही नाही करू शकतो, तुम्ही करा.
राजकीय.
मुळामध्ये गिरणी कामगारांना तर घरं द्या, त्यांना आता जर का आम्ही नाही केलं तर तुम्ही द्या. एसएनसी गटाचा आहे ना तो, त्याचं नाम ही एसएनसी है और क्या उसे उम्मीद कर सकते हैं?
नाही, पण ते म्हणते शिवसेना सस्पेंड सस्पेंड करणे.
मला वाटतं की असं जर का कोण वागत असेल तर मुख्यमंत्र्यांनी असं मी ऐकलं की त्यांच्यावरती सक्त कारवाई करण्याचे आदेश दिलेत, करतात की नाही ते थोड्या दिवसात कळेल. नाहीतर मग मी म्हणेन की मुख्यमंत्र्यांचं त्याला पाठबळ आहे की काय.
पण गायकवाड असं म्हणतात ही शिवसेना स्टाईल.
ही शिवसेना स्टाईल नाहीये आणि ते मुळामध्ये ते शिवसैनिक नातं नाहीच आहे, ते एसएनसी गटाचे आहेत.
अरे मेरे को
चांगलं ना, त्याच्यात काय, ते बोलतील ना त्याच्याबद्दल. त्याच्यात
तो कि आपको पता है कि सीएम को बदनाम करने की कोशिश की जा रही है, इसका क्या संदेश, क्या मतलब है?
इसका मतलब सीएम को बदनाम करने की कोशिश हो रही है.
और
जानबूझकर ये सारी चीजें चल रही है, एक बड़ी साजिश है, इसके पीछे एक षड्यंत्र मुझे नजर आ रहा है, क्योंकि एसएनसी का तो दावा था कि वो चीफ मिनिस्टर बने, नहीं बनाया गया, तो उनको तो बेरहमी से वो इंतजार कर रहे हैं.
अभी संजय गायकवाड़ कह रहे हैं मुझे मार्शल आर्ट आता है, जूडो कराटे सब आते हैं और फिर मारूंगा.
फिर मारो.
तो मुख्यमंत्री को कौन सी आर्ट आती थी देखते हैं.
प्रश्न आहे, मुंबईमध्ये घर घेण्यासाठी.
काय ही अशी फालतू लोकांना महत्व देण्यापेक्षा जे गिरणी कामगार आहेत, शिक्षक आहेत, शेतकरी आहेत, या लोकांसाठी हे विधिमंडळ असतं. हे असे जर का लोक त्याच्यात यायला लागले आणि अशा पद्धतीने वागायला लागले तर मुख्यमंत्र्यांनी त्यांच्यावरती तातडीने कारवाई केली पाहिजे आणि दाखवून दिलं पाहिजे की आमचा कारभार हा कसा आहे. नाहीतर जे मी म्हटलं, परवाच म्हटलं की खरा जो भाजप होता त्याचा खून झालाय आणि त्याचे हत्यारे हे सगळे बसलेत की काय असंच वाटतंय.
विरोधी पक्ष नेता नाही आहे आणि
ती काल मागणी केलेली आहे. सन्माननीय सरन्यायाधीश आले होते, त्यांना सुद्धा आम्ही आमची व्यथा सांगितलेली आहे. बघूया काय होतं. परंतु एका गोष्टीचं मला जरा आश्चर्य वाटतं की आपल्या देशात बऱ्याच वेळेला अल्पमतातलं सरकार चालतं, पण विरोधी पक्ष नेतेपदासाठी मात्र खेचाखेच केली जाते किंवा अडवणूक केली जाते. हे विचित्र आहे, हे सुदृढ लोकशाहीचं लक्षण नाही. म्हणजे मला असं वाटतं की म्हणजे वाटतं कशाला होतच, इंद्रकुमार गुजराल जे पंतप्रधान झाले होते, काय त्यांच्या पक्षाचं काय संख्याबळ होतं, पण तरी ते पंतप्रधान झाले होते. चंद्रशेखर पण झाले होते, असे अनेक देवेगौडा होते, कशाला वाजपेयी जे होते ज्यांचं सरकार पहिल्यांदा 13 दिवसात पाडलं गेलं, तो मग 13 महिन्यात पाडलं गेलं. तर अल्पमतातला माणूस सरकार पंतप्रधान होऊ शकतो, अल्पमतातला माणूस हा मुख्यमंत्री होऊ शकतो, पण तुमच्याकडे पुरेसं संख्याबळ नाही म्हणून विरोधी पक्षनेतेपद कसं काय अडू शकतात? विरोधी पक्षनेता हा सुदृढ लोकशाहीमधला एक अत्यावश्यक घटक आहे. कदाचित जर का कधी, जसं आता तुम्ही म्हणालात, एक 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 हे लोकप्रतिनिधी म्हणवणारे लोक हे कसे मस्तवालपणाने वागतायत, तर त्यांच्यावरती अंकुश ठेवायला विरोधी पक्षनेता हा पाहिजे.
राहुल गांधी ने आज कहा कि जैसे.